सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा आपल्याला तयार करायचा आहे. ऑनलाईन माहिती आपल्याला प्रत्यक्षामध्ये 28 फेब्रुवारी 2025 पूर्वी भरायची, पण आपल्या शाळेचे मुख्याध्यापक बदललेले आहेत, मुख्याध्यापक रिटायर झालेले आहेत आणि मग अशा वेळेस त्या मुख्याध्यापकांचा मोबाईल नंबर आहे किंवा त्यांनी ईमेल आयडी कोणता टाकला आहे, मोबाईल नंबर त्यांनी कोणता टाकला आहे हे आपल्याला माहीत नाही आहे. नवीन मुख्याध्यापकाचा ईमेल आयडी तिथं नाही आहे ना मोबाईल नंबरही तिथं नाही आहे. अशा वेळेस शाळेने प्रत्यक्षामध्ये SQAAF मध्ये आपल्या शाळेची नोंदणी कशी करायची, काय उपाय करायचा आहे हे आपण या व्हिडिओत बघणार आहोत. तत्पूर्वी माझ्या आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारची जर स्थिती असेल, मुख्याध्यापक बदललेले आहे आणि प्रत्यक्षात आता तुम्हाला माहिती भरता येत नाहीये, मुख्याध्यापक रिटायर झालेले जुने, तर शाळेचे मुख्याध्यापक बदलीने अथवा अन्य कारणाने बदलले असतील तर सध्याचे कार्यरत मुख्याध्यापक यांनी आपल्या केंद्राचे मुख्याध्यापक यांच्याशी संपर्क साधून लेखी अर्जासह खालील नमुन्यात माहिती द्यायची, जेणेकरून संकेतस्थळावर आवश्यक असा बदल केला जाईल. मित्रांनो, जी माहिती द्यायची ही माहिती इंग्रजीमध्येच देण्यात यावी. काय माहिती द्यायची? शाळेचे नाव, शाळेचा UDISE क्रमांक, पूर्वीच्या शाळा मुख्याध्यापकाचे नाव, पूर्वीच्या मुख्याध्यापकाचा मोबाईल क्रमांक, सध्याच्या मुख्याध्यापकाचे नाव आणि सध्याच्या मुख्याध्यापकाचा मोबाईल क्रमांक, एवढी माहिती मुख्याध्यापकाने आपल्या एका अर्जासह एक्सेल शीटमध्ये कोणाला द्यायची? BRCला द्यायची, आपल्या गट शिक्षण अधिकाऱ्यांकडे द्यायची. गट शिक्षण अधिकारी ही माहिती पूर्ण कोणाला देणार? ती देणार प्रत्यक्षामध्ये शिक्षणाधिकाऱ्यांना. शिक्षणाधिकारी देणार मित्रांनो ही माहिती Scert Pune यांना. अशा प्रकारची माहिती दिल्यानंतर हे राज्यस्तरावरून अपडेट केलं जाईल. जुना काही ईमेल आयडी टाकलेला असेल तर तो ईमेल आयडी काढून नवीन मुख्याध्यापकांनी दिलेला ईमेल आयडी टाकला जाईल, नवीन मुख्याध्यापकाचा मोबाईल नंबर तिथं टाकला जाईल, ते अपडेट होईल आणि मग तुम्हाला प्रत्यक्षामध्ये शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा यामध्ये माहिती भरता येईल. तोपर्यंत माहिती भरता येणार नाही. म्हणून मित्रांनो, प्रत्यक्षामध्ये आपल्याला यासाठी हे बाब करणं गरजेचे आहे आणि ही जी माहिती द्यायची प्रत्येक क्षेत्रानं पुढं पाठवता वेळेस एक्सेल शीटमध्येच पाठवायची. मित्रांनो, पुन्हा नवीन व्हिडिओत लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.